नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
आता आम्ही जातोय पोहायला.
आज आलो आम्ही नदीवर पोहायला.
दाखव सगळं.
आणि आज आहे संडे. इकडे रोज खाऊ अंडे चालू आहे. ते बघा, आमचा रावजा तिकडे आहे, तिकडे बंटी आहे, बबडी. अरे गेलो खाली. आणि मी आणि राज. राज कुठं आहे? राज पाठी आहे. अरे सुयश पण आलाय. अरे मोबाईल टाकायचा याच्यात, लय गार आहे.
गार बघ किती आहे.
तो बघा, एक मिनिट तुम्हाला दाखवतो. पोहतोय बघा कसा तो.
आला आला.
तो बघा कसा पोहतोय. सुरुडी, तुम्हाला कसं वाटतंय?
गार पाणी आहे.
लय गार पाणी आहे. हा काय मग तुला किती हवा आहे?
कैची वाटते.
ए उडून गार आहे. अरे मी आलाच नाही, थांब. लय गार आहे.
हे खोल नाही हा, खोल नाही.
नाही, खोल एवढंच आहे.
गबीज बघ, गबीज गबीज.
अरे दर्पण कुठं आहे? अरे दर्पण बाय, जल्दी आजा. आलो, लय गार लागतं रे पाणी.
तुला पांढरं पांढरं टिपकं दिसतंय.
हा तुझी आहे रे. ए बबडी गेलाय, सुरेश खाली गेलाय. माझी उडे कर. हा मला आत जाऊ दे आणि सांगा घेशील. अरे लय गार आहे. ए, चाल. अरे व्हिडिओ कर, हातात चिरी आहे.
करतोय, व्हिडिओ चालू आहे.
ए ये चाले ये. ये पहिला ये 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 चाले मोबाईल घेतो.
ए थांब जरा, मोबाईल आहे हातात. मला काय नाही, मोबाईल हातात.
माझे व्हिडिओ कर, माझी व्हिडिओ कर. वरती जा मोबाईल.
जा. तू काय, तू इथंच डुबणार आहेस मला माहिती आहे. दर्पण आमरे काही बघा, काही घातला नुडी, काही गेला. लय पाणी आहे तिथं, लय पाणी आहे.
अहो खूप गार पाणी, गारटले जाम आणि त्यात घाबरलेलं आम्ही. पाणी पण लय वाता पाणी. हे काय करतात काय समजत नाही. काय करता हे दगडा मरशील डायरेक्ट वर. मार. ए अरे वरचा मार, डायरेक्ट जाशील. अरे, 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 अरे. अरे गेला तू. अरे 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 अरे
साले.
अरे हॅलो. अरे मी आला जो मोबाईलची वाट लावला, पाणी उडवला मोबाईल.
मला सोड.
हा मला काय पकडतो? आज ड्रायव्हरची पोरं सर्वजण घरी आहेत म्हणून आम्ही आज आलोय नदीवर. हा बरा वाटलं जरा, किती दिवसानं आलोय पोहायला.
वा वा.
हे बघा गँग. अरे अरे जातोय मी खाली.
Come to my नदी.
असं खाली जा, असं खाली जा.
Habibi, come to my नदी.
ए, थांब थांब. अरे लय पाणी आहे. गुरं जात आहेत, गुरं बघा कशी जात आहे बघा. किती शहाणा वात्या दी करतोय, तिथल्या तर त्याचा पोहतोय. तो गेला खाली, त्याला वाचव. तो गेला खाली, त्याला वाचव. अरे गेलो मी पण. तो काय खाली एक वाहत गेला आमचा माणूस. हा अरे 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 डॉल्फिन आला, डॉल्फिन.
Hi guys, hi guys.
हा गारटले जाम. मी जाऊ, मला घ्या सर जरा.
पाय लागतो वाटतं.
आलो आलो. रिटर्न जातो.
लावडा पोर यायचा.
येतो येतो ना.
आता आपण तिकडे जाणार आहोत, तिकडनं खाली येणार. मजा येते पण खाली यायला.
मोबाईल पडला तर खाली.
वाटा पाणी.
हे हे बघा, हे हे दोन, हे लहान पोर आहेत दोन.
हे लहान पोर,
त्यात तो दर्पण आमरे मेन म्हणजे लहान पोरगा आहे तो.
तो फक्त 20 वर्षाचा लहान पोरगा आहे.
फक्त आता 20 वर्षाचा लहान पोरगा आहे, कंपनीत कामाला तो हिंदुस्थानला, पण त्याला पोहणी नाही, तर बायले आहे दोन.
अरे अजून वर चल, एवढ्यात काय लावडा पुढे दोघं जायला पाहिजे.
तो गेला, बेडूक गेला.
अरे काय इथं इथं उड्या मारतोय.
अरे पुढे जातच नाही.
चल इकडून इकडून ये.
दगडे दगडे पुढे कातेल आहे.
इकडे इकडे कातळ झाला एवढा मोठा.
सर्प येणार आहे पुढं. ए राज, ये पोहायला लावडे.
थांब, कॅमेरा घेऊन तिकडून येतोय. तिथं तिथंच थांब.
पाडू नको.
ए सर्वांनी जा तिथं, मी असा कॅमेरा घेऊन येतो.
इथं खोल आहे. या साईडला खोल झाला, या साईडला खोल झालाय.
हे बघा, हे बघा, मिशन वर जाते, मिशन वरती उधर पाकिस्तान आणि इंडिया के सोल्जर.
अरे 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 तिथे तर पोहोचलोय. अगं बाय.
पुढे तर पाणी वाढला, पाणी वाढला, थोडंच पुढे जायचं, पुढे तर
ए विराट डुबला, विराट डुबला, ए वाचव त्याला, वाचव.
अरे इथं आपण इथं पोल बघा इथं.
अरे दगड लागली.
अरे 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 काय करतेस का? हा हा ये ये इकडे इकडे. आता ये, तिची व्हिडिओ टाक.
बंटीचा बॉल आला पाहिजे, कृष्णा बॉल आला पाहिजे तुम्ही.
पाणी बघा बेंचो, हा पाणी, हा पाणी बेंचोत लय फास्ट आलाय. आम्ही जातो सरळ खाली. चला.
खाली गेला मित्रांनो, वर आलाय परत. आणि हे आमचे ड्रायव्हर
पाणी पाहिजे
भाऊ कुठं आहे भाऊ?
निखिल आमरे.
इकडे जायचं आपल्याला, तिकडे जायचं, तिकडे जायचं.
तू मला घे.
कसं कसं परत परत परत.
एक नंबर पाणी. आपा आमचा आप्पा आमची कोच.
कोणती कोणत्या गावात कोणती वर्गी अवेलेबल असेल तर राजकुमार वगैरे संपर्क साधा.
थांब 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 बोलायचं
कॉन्टॅक्ट नंबर आपण नंबर काय गाडीचा आयचं विसरलो रे.
हा, हा, बोला बोला.
आता या आप्पा. ये बघ. नमस्कार, मी आता नदीच्या किनारे आलो आहे. आमचे हे आप्पा राजकुमार आमरे बघा, ते आनंद कसा घेत आहे.
राजकुमार
पण आनंद एकच, पाण्याचा वास.
पाण्याचा सहवास.
आणि ते आता आले ते आमचे भाऊ चळवळीचे अध्यक्ष.
हे चेडवा मंडळाचे अध्यक्ष आले, चेडवा मंडळाचे अध्यक्ष.
चेडोबा कमिटीचे अध्यक्ष आहे, एक म्हणजे बायले आहेत ते. पहिले आमच्यासोबत फिरत नाही, पण ते दुसऱ्यांच्या पोरांसोबत चांगले लगेच फिरायला येतात. मग आता कॉलवर सांगितलं म्हणून ते आलेत.
असा आमचा चॅनल आहे युट्यूबला. आणि आमचे आप्पा पण दाढी पिकलेली आहे. तर आम्हाला श्रावण झालेलं आहे चालू, तर आम्ही तर मासे पकडू शकत नाही.
आता हे आमचे Kokan चॅनल जे चालवतात ते विराज आमरे आता उडी मारतात पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये
अरे गेले.
अरे जो, अरे जो.
अरे अरे
बाबू मेलास उठ.
बस व्हिडिओ करता जरा व्यवस्थित काय सुचतो सर आज.
बाबू मी नाही पण
ए गप्पसा. जॉनसन का जॉन सोना होता.
आपल्या लायकी काय पोहता येतो?
आता पकडापकडी सुरू झालेली आहे. हा बघा, हा आमचा बंटी किती पोळा तरी आमचा अनिश त्यांना पकडणार आहे. हा बघा, हा आमचा अनिश. हे बघा, हे दोन सैनिक गेले पुढे, सुभेदार पाठी थांबले. हे बघा, हे पाण्यासोबतच खाली गेले, यांना काय पोहणी येत नाही, पण ते हात हलवायचं काम करतात ती. हा बघा, आमचा खरा स्विमर आत्ता गेला आहे, आता सगळ्यांना पकडणार. आमचा काही नेहमीप्रमाणे भेटला सगळ्यांना, पळून पळून किती लांब पळत नाही तो. आमचा अंकुश बा दिसतील तुम्हाला तिथे. हे बघा, खवळ्या मांजर, खवळ्या मांजर पाण्यात कधी बघितलं तुम्ही तर बघा. हा आमचा राज, हा एवढ्याच पाण्यात खेळतो. आता झालेला आहे, तो उरकलेला आहे, हा बाहेर आलेला आहे. काय दिसतो तुम्हाला? उरकलेला आहे तर बाहेर आलेला आहे. आता बघालच तुम्ही हे कसे यांना खाता तर काय येत नाही, मग काय आपलं शायनिंग मारायची कामं करतात. हा अंड्या म्हणजे स्वतःला तोप समजतो हा आहे ना, हा समज स्वतःला तोप समजतो.
हा, खूप समजतो त्याला, माहित नाही आम्ही काय.
त्या रांड्याची बन्यान खातो, 20 भोकाची बन्यान घालतो आणि बेंच मला शिकवतो रांडे. ए अंडे, आपली पोहायची लायकी आहे काय? हा बघ, हा मला शिकवतो आता आलेला झावाडू झाटू साला. काय गाण आपले हात फाकवतोय बघा, गाण फाकवून मी करतोय. आणि हे आमचे येड झावं, याला झाडा पोहणी येत नाही. त्या येड झाव्याला तर बेंच
भाऊ तो ब्लॉग काय टाकेल म्हणून याची.
हा 10 कंपन्या बदलून झाला हा. आणि हा इको टायर झिजला बेंच तरी भाडं मारतो मुंबईचं. आणि तो अंकुश बुवा आणि तो आमचा बाबू, बालिश दोघं, बालिश बुद्धी. राणचा आलाय काय शोधायला आणि म्हणजे मम्मी वर शोधते याला. हा बघा कसा पोहतोय बघा, जायला याच्या मासा चांगला पोहतो. बाप्पा बघा, आज जो वय झाला आणि ढेरी फुटली, आज मटका तयार होईल मटका. हा बघा, हा लय ह्याची लय शायनिंग आपली असते. पण काही म्हणा बरोबर, सर्वात भारी पोहणारा माणूस आमचा, नाद नाही करू शकत कोण, सगळ्यांना डुबून मारू शकतो एवढी ताकद आहे त्याच्यात. हे बघा, तो आमचा अंकुश बुवा.
गाईस हा बघा, हा बघा, हा ह्याला पोहता येत नाही, हा तो घेऊन याला डुबून मारेल तरी बिचारा जातो त्याच्या खाली. बघा म्हणजे म्हणा ना, मुंगी हत्तीच्या पायाखाली कशी येते, थोडक्यात तसंच व्ह्यू आहे ते. ते बघा आता हा हत्तीच्या पायाखाली जाणार आहे आणि आमचा आणि त्याला डुबून डुबून मारणार आहे. तो बघा वाहवला, झेपत नाही त्याला, झेपत नाही तरी गेला. बघा आपल्याला पोहता येत नाही तरी बिचारा जातोय. आणि हा बघा एकटा जंगलाचा राजा कसा एकटा फिरतो तसा हा नदीतला बादशाह आता तुम्हाला दिसतोय. आता हा आमच्या वाडीतला एकमेव टक्कर देणारा माणूस राजकुमार आमरे सेकंड नंबरला येतात स्विमर, बेस्ट स्विमर. आता त्याला पकडायला जातीय. आणि ह्यात फक्त आमचे सुभेदार, हे सुभेदारची कमी आहे ते आमचे होणारे. हे बघा हा आता स्पॉट चाललेला आहे, याला पकडायला, एका माणसाला पकडायला एवढे जण आहेत. बघा त्याचा ऑरा काय आहे ते तुम्ही बघा. हा बघा, हा आमचा अनिश दादा, एकच वादा अनिश दादा, नाद करा आपण अनिशचा कुठं. हा बघा हा इथेच, हा सगळ्यांना ऑर्डर देणार आणि हा इथेच राहणार. पण आमचा काही बघा, काहीचे प्रयत्न बघा, जीव आपला जीव बघा, पण तरी पण बिचारा प्रयत्न करतो जरा पकडायचा. आणि हा आमचा बबडी, हा झाटू जा ना जरा पकड ना, पाणी नाही बोलतो, पाणी नाही याला तर मुततो आणि नदीतलं पाणी वाढवतो. आणि हा आप्पा भेंजो कसलाच कामाचा नाही हा. हा बघा, हा बघा, हे बघा, हे व्ह्यू तुम्ही बघाल कसे किती भारी आहे. अटी आणि तटीची लढत, बघूया कोण जिंकतो. आता आणि गेला की याला काय भेटायचं नाही. हा बघा, हा काय नाही. हा बघा आता इकडे दोघं दोघं पकडायला आले आहेत, बघाल तुम्ही. आता डुबलेला आहे आमचा अनिश आणि आता गायब आणि दुसरीकडे पकडवणार. हे काय पकडू शकत नाहीत त्याला, त्यांच्यात दम नाही तेवढा. हे बघा तिकडे दोघं जण आहेत, पण ह्यांना दोघांना काय हा भेटायचा नाही. तर अनिश दादा येतो, पुण्यात बादशाह मानणारा अनिश सावंत. बघा, बघालच तुम्ही कसे झटपट करतात. आता बघा सुरुडी बघायला मिळेल तुम्हाला, वाघाची सुरुडी, वाघाची झेप, वाघ शिकारीला आता कशी झेप येते तशी झेप बघायला मिळेल तुम्हाला आता. आणि पाणी कमी त्यामुळे कातळ आहे, त्यामुळे जरा उडी मारताना विचार करेल माणूस, उगाच नाही नदीतला बादशाह म्हणत त्याला. यांनी किती काय केले तरी काय त्याला पकडू शकत नाही ते. हा आमचा टपरी इथं फक्त इथनं ऑर्डर सोडायचं काम करणार राहण्याचा, तुझा काय सुपरवायझर इथला. ए अरे जा व्हायचे पाय आलं म्हणजे पकड जा, एवढे सुपरवाइज काय करतो तिथे? तुझी त्याला ऐकीच नाही राहण्याच्या, बालिशगिरी करतो त्याच्यासोबत. आता सुरुडी बघायला मिळेल. हा आमचा काही बघा किती आता वेळ करतोय तरी काय त्याला भेटणार नाही तो.
वाघ जा इथून निसटायला जागा शोधत आहे, पण काही नाही काय इथे त्याला रोखून ठेवलं आहे. अशी फिल्डिंग लावली आणि जाताना ही अशी गच्चन सुरुडी तशी मारलेली आहे वाघाने. पण ते म्हणतात ना काय, आमचा वाघ सापडला म्हणून वाघ पकडला गेला आहे आणि हा खेळ समाप्त झाला आहे. भेटूया नवीन एपिसोडमध्ये.
80 80 85.
नीट सांग.
मनीष राजभाई, क्या हो गया?
1.5 किलो व्हेज.
क्यों नाराज हो? पाहुणं, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.